होते. अं, ते मॉरली कुठे करेक्ट आहे. काय आहे की प्रत्येकजण प्रत्येक वेळी मॉरली करेक्ट असू शकत नाही. आपणही नसतो, कोणी नसतं. परंतु योग्य वेळी तुम्ही काय स्टँड घेता अं, त्याच्याशी ऑडियन्स कनेक्ट होतं आणि अं, ते कुठेतरी प्रत्येक कंटेस्टंटमध्ये इनबिल्ट असतं आणि मला वाटतं की तीच गोष्ट मला फार आवडते.
बिग बॉसची खासियत म्हणजे बिग बॉस या शोची जितकी चर्चा होते तितकीच चर्चा त्याच्या होस्टची सुद्धा होते. सो तुम्ही आता त्या क्लबमध्ये आलेला आहात आणि अ, सलमान खान ऑफकोर्स तुमचे सगळ्यात चांगले मित्र, तुमच्या मैत्रीचे खूप किस्से आम्ही ऐकलेत, पाहिलंय तुम्हाला एकत्र. काही टिप्स घेतल्यात किंवा मिळाल्यात?
अ, काय माहिती आहे का, त्यां- ते जसं होस्ट करतात ना तसं मला वाटत नाही जगात, भारतात सोडा, जगात हे हा एक जगातला सर्वात मोठा प्लॅटफॉर्म आहे. जगात कोणीही होस्ट करू शकत नाही. अं, त्यांची एक इनबिल्ट नॅचरल स्टाईल आहे, त्यांचा एक ॲटिट्यूड आहे, त्यांचा एक स्वॅग आहे, तो फक्त त्यांचाच आहे. आणि अं, खरं म्हणजे अं, त्यांना पाहून तर बरंच काही कळतं की कसं इंटरॅक्ट करायला पाहिजे, कुठल्या मर्यादा जपल्या पाहिजेत. अं, आणि कसं आहे की कंटेस्टंट जसे स्टँड घेतात तसं होस्टला सुद्धा स्टँड घेणं गरजेचं असतं. अं, आणि तिथं एक थिन लाईन असते की ती तुमच्या अं, स्वभावामुळे तुम्ही एक एक स्टँड घेऊ शकता, परंतु एथिकली मॉरली तो स्टँड त्यावेळेस घेणं फार गरजेचं असतं आणि I will try and take that stand.
अ, तुम्ही खूप मोठे मल्टीटास्कर आहात. तुम्ही ॲक्टर आहात, फिल्ममेकर आहात, प्रोड्युसर आहात तुम्ही, अ, तुम्ही टेलिव्हिजन प्रेझेंटर आहात, आणखी नव्यानं आता भूमिकेमध्ये तुम्ही येताय. हे स्टार्टअप आहे तुमचा. हे सगळं मल्टीटास्किंग तुम्हाला काय शिकवतं, काय देतं?
सर्वात प्रथम ना मी सीकर आहे. मला नवीन नवीन गोष्टी अ, करायची फार इच्छा असते आणि अ, मला जर असं म्हटलं की हे शक्य नाही आहे किंवा अवघड आहे, तर मला असं वाटतं की ते सर्वात पहिलं केलं पाहिजे. अम, आणि आयुष्यामध्ये अशा बऱ्याच अ, संधी समोर आल्या आणि I just took them on. आणि कसं आहे की it's not की प्रत्येक वेळा तुम्हाला अ, तुम्ही यशस्वी होता किंवा तुम्ही जे पाऊल घेता ते यशस्वी ठरतं, अ, परंतु प्रयत्न सोडले नाही पाहिजेत. And this is an exciting platform आणि अ, मला वाटतं की अ, सध्या माझ्या आयुष्यात जर काही एक्सायटिंग गोष्ट असेल तर ह्या क्षणी बिग बॉस होस्टिंग आहे.
ही तुमच्या आयुष्यातली आत्ताची सगळ्यात एक्साइटिंग गोष्ट आहे. आपण बिग बॉसच्या प्लॅटफॉर्मवरती उभो आहोत, आपण बिग बॉस बद्दल बोलतोय. तुमच्या घरातले बिग बॉस कोण?
माझ्याच नव्हे तर सगळ्यांच्या घरात एकच बिग बॉस असतो, तो म्हणजे त्याची बायको.
सुपर. आता आम्ही सगळेजण खूप एक्सायटेड आहोत. तुम्ही जितके एक्सायटेड आहात त्याच्यापेक्षा जास्त उत्सुकता I am sure आपल्या सगळ्यांना आहे, सगळ्या प्रेक्षकांना आहे तुम्हाला एका वेगळ्या अंदाजात आणि नवीन रूपात बघण्याची. त्यासाठी अर्थात शुभेच्छा सुद्धा आहेत.
Thank you.
हा इव्हेंट आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि बिग बॉसचा हा सगळा मोठा घाट घालण्यासाठी कलर्स मराठी वाहिनी आणि एंडमॉल शाईन इंडियाचे जे पिलर्स या शोच्या पाठीमागे उभे आहेत, तर त्यांना आपण आता मंचावरती आमंत्रित करणार आहोत. Alok Jain, President, General Entertainment, Viacom, Kedar Shinde, Head Programming, Colors Marathi आणि Deepak Bhar, Founder and Group C E O, Banquet Asia and Endemol Shine India. आपल्याला संवाद साधायचाच आहे, आपल्याला बोलायचं एकमेकांशी, पण त्याआधी तुम्हा सर्वांचे एकत्र फोटोज मीडियाला हवे आहेत. सो मी रिक्वेस्ट करते.
हम्म, अरे म्युझिक बंद कर यार.